नमस्कार मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात महा आशापुरी न्यूज चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे चांदसेली घाटातील पीडितांना मोठा दिलासा राज्य शासन सर्वतोपरी मदतीसाठी पाठीशी ठामपणे उभे पालकमंत्री कोकाटेंची ग्वाई नमस्कार नंदुरबार जिल्ह्यातील तडोदा तालुक्यातील चांदसैली घाटा छोटा हत्ती गाडी घसरून पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातामुळे जिल्ह्यावर शोककडा पसरली या दुर्दैवी घटनेत काही निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीर जखमी झालेत या वेदनादायी घटनेनंतर राज्याचे क्रीडा व युवक कल्याण मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री ॲडভোকেট माणिकराव कोकाटे यांनी दिनांक 26 ऑक्टोबर रोजी जिल्हा रुग्णालयात धाव घेऊन जखमींची विचारपूस करत तातडीच्या मदतीची ग्वाही दिली पालकमंत्री ॲडভোকেট कोकाटे यांनी सकाळी नंदुरबार जिल्हा सामान्य रुग्णालयात दाखल असलेल्या प्रत्येक जखमी नागरिकाची भेट घेऊन त्यांच्या प्रकृतीची बारकाईने माहिती घेतली त्यांनी रुग्णालयातील डॉक्टर व अधिकाऱ्यांशी संवाद साधत अपघातग्रस्तांना सा तातडीचे उपचार त्वरित उपलब्ध करून देण्याच्या पालकमंत्री ऍडव्होकेट कोकाटे यांनी मृत झालेल्या भाविकाप्रती तीव्र संवेदना व्यक्त केल्या ते म्हणाले ही दुर्घटना अत्यंत वेदनादायी आहे मात्र जखमींना सर्वोत्तम उपचार आणि त्यांच्या कुटुंबियांना आवश्यक मदत मिळावी यासाठी राज्य शासन व प्रशासन सातत्याने संपर्कात आणि कार्यरत आहे या कठीण प्रसंगी राज्य शासन अपघातग्रस्त कुटुंबियांच्या पाठीशी ठामपणे उभे राहील या भेटीदरम्यान आमदार राजेश पाडवी आमदार आमशा पाडवी यांच्यासह सामान्य रुग्णालयातील अधिकारी आरोग्य कर्मी आणि रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते अपघाताची माहिती मिळताच जिल्हा प्रशासन पोलीस व आरोग्य विभागाने तत्परतेने बचाव कार्य सुरू केले जखमींना सुरक्षितरित्या रुग्णालयात हलवून वैद्यकीय उपचार सुरू करण्यात आले जिल्हा प्रशासनाकडून अपघातग्रस्त कुटुंबांना सर्वतोपरी मदत पुरविण्याचे प्रयत्न युद्धपातळीवर सुरू आहेत आशापुरी न्यूज साठी मुख्य संपादक लाला चव्हाण यांचा ग्राउंड रिपोर्ट आजसाठी इतकंच अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राइब करा धन्यवाद